सोमवारी सायंकाळी कुर्ल्याच्या LBS रस्त्यावर बेस्ट बसचा भीषण अपघात झाला. बसने रस्त्यावरील अनेक वाहनांना धडक दिली. या अपघातात आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान सोमवारी सायंकाळी झालेल्या या बस अपघातात एका 19 वर्षाच्या तरुणीचा देखील मृत्यू झालाय. आफरीन शाह असं या तरुणीचं नाव असून नोकरीच्या पहिल्याच दिवशी तिच्यावर काळानं झडप घातली आहे. सोमवारी आफरीनचा नोकरीचा पहिला दिवस होता. ऑफिसमध्ये काम केल्यानंतर आफरीन पुन्हा आपल्या घरी जात होती. दरम्यान ती कुर्ला परिसरात आली असताना या भरधाव बसनं तिला चिरडलं, ज्यात आफरीनचा जागीच मृत्यू झाला. नोकरीच्या पहिल्याच दिवशी आफरीनचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यानं कुटुंबानं आक्रोश केलाय. या अपघातात कनिज फातिमा नावाच्या अन्य एका महिलेचाही मृत्यू झालाय. या एका रुग्णालयात नोकरी करत होत्या. घटनेच्या वेळी फातिमा नाईट ड्युटीसाठी निघाल्या होत्या, पण नोकरीवर जाण्याआधीच बसनं त्यांना धडक दिली. ही सगळी माहिती समोर आल्यानंतर नागरिकांकडून हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.